सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या चौरंगी लढत होत असताना दिसते यामध्ये ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने प्रकाश शिवाजीराव शेंडगे हे उमेदवारी अर्ज दाखल केला या अनुषंगाने त्यांच्या पत्नी सौ रेणुका काकी प्रकाश शेंडगे यांनी कवठेकर कुपवाड जत या संपूर्ण भागामध्ये प्रचार करण्यासाठी ठिकठिकाणी मतदारांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेत आहेत त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसादही मिळतो पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी आज मी कवलापूर गावामध्ये आलेली आहे त्या माझ्या ओबीसी महिलांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत ओबीसी महिला ज्या काही मागण्या करतायत त्याच्याकडे आतापर्यंत असलेल्या प्रस्थापितांनी सुद्धा आता लक्ष देण्याची गरज आलेली आहे प्रस्थापितांनी जे काही यांना आतापर्यंत झुलवट ठेवला आहे त्याबद्दल मी ओबीसी महिलांना आता प्रार्थना केली आहे की आता जो कोणी आता मतदान मागायला येईल त्याला त्यांनी कारण का आता आमचा बहुजन बहुजन पार्टी ओबीसी मालक प्रकाशन शेंगे उभे आहेत त्यांना बहुमताने निवडून दिल्यानंतर या ओबीसी महिलाच एक प्रकारे खासदार होणार आहेत आपल्या मागणीसाठी कधी आमचे दरवाजे चोवीस तास उभे राहणार आहेत असं मी आता यांना ग्वाही देते आणि माझे दोन शब्द संपवते